सो गाईस ऐका, आम्ही आज दर्शनाला चाललोय. बाकी मारू दे.
फक्त हेच चाललंय दर्शनाला. आम्हाला जायला खूप इथं सहा किलोमीटर लांब आहे.
हे माझा गॉगल कोया हा
जायला परत यायला परत थकवा लागणार, त्यामुळे आम्ही उद्या दर्शन घेणार आहे.
आला आला. ए रोहन आला, ए रोहन आला,
हे आमचे खास मित्र, यांचं पण तुम्ही घ्या.
यो आला मल्लू आहे. ए थांबे.
हे तुम्हाला कसं वाटतंय?
हॅलो
बोला बाप्पी, काय झालं?
हे ब्लॉग चालू आहे बाबा, काहीतरी बोल.
बाप्पी, तुला कसं वाटतंय उद्या बाबांचे दर्शन करणार?
मला जाम भारी वाटतं.
आता मी एकदम सुखरूप आलो इकडे, पाय बी दुखले नाही माझे, एकदम भारी वाटतंय.
दर्शनाला जाणार का नाही तुम्ही?
एकदम सुखात प्रवास काय?
दर्शनाला जाणार का नाही आज का उद्या जाणार?
आज आज नाही, आम्ही उद्याच जाऊ पालखीच्या सोबत दर्शनाला.
कारण की खूप थकवा आला आता.
आता जाम थकलोय. तुम्ही व्ह्युअर्स लोकांना जरा पाठवा इकडे पाय दाबायला माझे.
बप्पी ब्लॉग चालू आहे.
बफी
बप्पी बप्पी थांबा ना बप्पी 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 थोडी आता मा- माहिती
बफी मस्त, बफी मस्ती नाही बफी.
बफी मस्ती नाही, मस्त ब्रो,
आमचे दादा देतील.
आपला भाऊ ब्लॉगर आहे. Love you all guys.
love you all.
खरंच ब्लॉग चालू आहे ब्रो. हा मग ते नंतर.
आता भेटूया आरतीला.
चला गाईस आता, चला गाईस आता उद्या लास्ट डे, आजचा लास्ट दिवस होता आणि उद्याचा आता श- दर्शन झालं की जाम रडायला येईल.
हा मग.
झाला एक वर्ष. साईमाई सकाळ, आजचा दिवस सातवा आणि आजचा दिवस लास्ट, म्हणजे आज पोचू आपण शिर्डीला सात व सात साडेसातपर्यंत संध्याकाळचे. मग तिकडनं जाऊ, लाडू वगैरे घेऊ, जे काय घ्यायचे शॉपिंग वगैरे करायचे ते घेऊ आणि मग उद्या सकाळी बाबांचं दर्शन घेऊ आणि परतीच्या प्रवासाला म्हणजेच घरी जायला निघू. चला, ओम साईराम. सीन बघा गाईस, काय ऑसम आहे गाईस. द्वारका माईवाली पालखी दिसली आणि ते आता निघाले परतीच्या प्रवासाला. चला आपण पुढे जाऊ आणि चहाच्या हॉल्टवर पोहोचू. चला.
ओम साईराम. नॉनस्टॉप पालखी घेतली आज, दोन किलोमीटर नॉनस्टॉप. चला आता नाश्ता स्टॉपला थांबलोय, आता नाश्ता आल्यावर बघू.
पालखी घेत नाही काही नाही.
तुमच्या बाप्पीला नाही ना.
हा जावा ना, फोटोशूट चालू आहे.
हे तिसरे गेले फोटोशूट मारायला.
गाईस पिस्ता
तू फोटोशूट बघ,
बाप्पी तुला बाप्पी देऊ का बाप्पी? गाईस तुम्ही बघू शकता नाश्त्यासाठी थांबलोय आणि आमच्या नानांचा फोटोशूट बघा काय
किती अमेझिंग फोटोशूट चालू आहे.
वन साइड शंभर के डायरेक्ट एका दिवसात शंभर के.
काय स्टाईल बघा एकदम. दोनशे के पार आहे गाईस, दोनशे के शंभर के बोलून.
सोनू लाल झाला.
मी बोललो याला लपव आणि मी लपणार होतो. याच्या तुम्ही कार्यक्रम केला. तुझ्या बाचीच्या लग्नाला.
गाईस बघू शकता आता दुपारच्या हॉल्टला पोहोचलेलो आहे आणि इथून शिर्डी तरी पण बारा तेरा किलोमीटर आहे. बफे बफे, अरे बाबा बफी नको करू रे तिची.
तुझ्या चष्म्याचा फुटकन.
हे हलू नको.
मी ना आलं तिथे चालतंय.
हलते जायला हलते तूच जर होते.
मी ना हवा
हा अरे झालता ना, हलू नको नाही.
हे हवा रोको रे. आता होईल माझ्या अभिनय बघता बघता.
ए शिटी वाजली, पालखी सुटली, चला उठा रे उठा, जाऊ शिर्डीला जाऊ, चला शिर्डीला जाऊ,
हा ही पोरात नाही आणत
चला रे शिर्डीला जाऊ.
चला गायस, आपली पालखी निघाली, चला जाऊ आता शिर्डीत. ये असे ऊस ढापे
त्यांच्यामुळे पालखीचं नाव खराब होतं.
हा, हे असे चोरत बसतात काय ना काय ना, मग बाकीच्यांचं नुकसान करताना पालखीचं नाव खराब करताना. हे पिसवलीकर
स्वतः करून झालं, नंतर दुसऱ्यांना नाव ठेवायला आली.
हा
बघा हे यांच्यासारखे भये पण काले सातबारा घेतात नावावर. हे यांना पण घे.
राहुलचा हे राहुलचा माणूस येतो, राहुलचा माणूस आहे, काय बोललो का मारील तुला.
आपण
खूप झाले बघा.
हे दुसरी बाग होती मोठी त्यापेक्षा.
जायला लागलं आपल्याला लांब, अजून सात दिवस. कोपरगावाला आलो आपण. हे बघ समोर कोपरगाव. इथून ना कोपरगाव आहे, कोपरगावच्या स्टेशनला गेलो ना तिथून पंधरा रुपयात मोठं गाव आहे.
नाना ओम साईराम.
हे आव रे साहिल साहिल साईराम साहिल.
दादा
अरे आवाज बसले म्हणजे का बोलणार नटा बाटले इच्छा.
साईराम.
आता पुढच्या वेळी साहिल झालं ना, पुढच्या महिने पुढच्या महिन्यात साहिल चालले. Happy birthday. चल रे.
ए सोनू, आवरा पांढरा भूत कसा झाला? नाही हो आपला लाल क्रीम. राहुल दा लाल क्रीम लावले का? लाल क्रीम लावले, लालम लाल झाले.
नाही, टोमॅटो टोमॅटो
टोमॅटो यो. हा जायच्या आधी रडू रडू रडू. गो. ए पत्तो, ए यशदा, कसा आहे? कसा होता प्रवास?
घेताय का?
का यार काय
ए रोनक, हाय रोनक,
आवडे दिवस फक्त
ओय रोनक,
ए उठा उठा, थोडा विषय नाही देऊ.
सोडा विषय नका घ्या पालखी.
ए भांडू नका.
ए रोनक, नवीन ब्लॉग आहे. हॅलो गाईज एव्हरीवन बोल.
हॅलो गाईज,
हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता आमची टोली. ह्यो नवीन ऍड होतो आमच्या.
चोको.
ए तुम्ही बघू शकता समोर त्या ब्रिजच्या खालती आपला स्टॉप आहे, आजचा लास्ट स्टॉप. आणि मागे आपण आपली पालखी आहे देवीच्या पाड्याची. आणि आता लवकरच आपण शिर्डीत प्रवेश करणार आहोत आपल्या बाबाच्या प्र शिर्डीमध्ये. आणि उद्या सकाळी जायचं आपल्या बाबाच्या दर्शनाला. बोला ओम साईराम.
हो नारळ फोडला का?
नाही नाही
फोडा नाही ते.
फोडा.
हो कशाला भाऊ, पाच कापूर घ्या ना, पाच कापूर,
थांब थांब थांब.
पाच कापूर घ्या ना.
पालखीला पुढे आणू दे ना, पालखीला येते ना पुढं, पालखीला पुढे येते दे, दोन मिनिटं येते पालखीला.
ए बाबू पालखी
हो हो साई बाबा के जय जय.
चला गाईस, फायनली पोहोचलोय फायनल स्टॉपवर, आपल्या फायनल स्पॉटवर, लास्टच्या स्पॉटवर. कुक बाबा बाबा आयलो.
गाईस पालखी पोहोचलेली आहे हॉल्टवर आपल्या. इथे आपला हॉल्ट आहे रात्रीचा आणि ह्यो आपला ब्लॉगर सुजल एस एम ब्लॉगर. गाईस चला पटपट जाऊया आणि थोडा आराम करूया. आणि आता पालखी आता पोहोचलेली आहे. तर सुरज भाऊ नाही असलात ना?
सो गाईस ऐका, आम्ही आज दर्शनाला चाललोय. बाकी मारू दे.
फक्त हेच चाललंय दर्शनाला. आम्हाला जायला खूप इथं सहा किलोमीटर लांब आहे.
हे माझा गॉगल कोया हा
जायला परत यायला परत थकवा लागेल, त्यामुळे आम्ही उद्या दर्शन घेणार आहे.
एला एला ए ए रोहन आला, ए रोहन आला,
बाजूला हो.
हे आमचे खास मित्र, यांचं पण तुम्ही
ए
यो आला बोललोय.
घ्या.
ए थांब रे.
हे तुम्हाला कसं वाटतंय?
हॅलो
बोला बाप्पी, काय झालं?
हे ब्लॉग चालू बाबा, काहीतरी बोल.
बाप्पी, तुला कसं वाटतंय उद्या तू बाबांचे दर्शन करणार?
मा- मला जाम भारी वाटतं आता. मी एकदम सुखरूप आलो इकडे, पाय बी दुखले नाही माझे, एकदम भारी वाटतंय.
दर्शनाला जाणार का नाही तुम्ही?
एकदम सुखात प्रवास काय?
दर्शनाला जाणार का नाही आज का उद्या जाणार?
आज आज नाही, आम्ही उद्याच जाऊ पालखीच्या सोबत दर्शनाला.
कारण की खूप थकवा आला आता.
आता जाम थकलोय. तुम्ही व्युअर्स लोकांना जरा पाठवा इकडे पाय दाबायला माझे.
बप्पी ब्लॉग चालू आहे.
बफे
बप्पी बप्पी थांबा ना बप्पी.
बफी मस्त, बफी मस्ती नाही बप्पी.
बप्पी बप्पी थोडी आता मा- माहिती आमचे दादा देतील.
बफे मस्ती नाही, मस्त ब्रो,
आपला भाऊ सुद्धा ब्लॉगर आहे.
ब्लॉग चालू आहे,
Love you all guys.
love you all.
खरंच ब्लॉग चालू आहे ब्रो. हा मग ते नंतर.
आपण भेटूया आरतीला.
चला गाईस आता, चला गाईस आता उद्या लास्ट डे, आजचा लास्ट दिवस होता आणि उद्याचा आता श- दर्शन झालं की जाम रडायला येईल.
हा मग.
झाला एक वर्ष. पप्पा आले.